काय सांगाल आज दिनांक अकरा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा प्रमुख आदरणीय एस पी साहेब यांच्या आदेशाने दहा वाजेपासून तर एक वाजेपर्यंत नाकाबंदी लावण्यात आलेली होती सदरची नाकाबंदी बोदोड येथे चालू होती सदरच्या नाकाबंदीत पोलीस स्टेशनचा स्टाफ व सोबत रेल्वे सुरक्षा बलाचे जवान असे म्हणून नाकाबंदी चालू होती त्या दरम्यान आम्ही एक वाहन चेक केलं त्या वाहनाची झडती घेतली असता पैसे आढळून आले त्याच्यानंतर आम्ही पंच आणि एफ एस सीचे श्री पं साहेब आम्ही सर्व मिळून त्यांना गाडी व ते लोकं जे पोलीस स्टेशनला सोबत घेऊन आलो सोबत आल्यानंतर ऑन कॅमेरा पूर्ण रॅक कॅश पंचांसमक्ष मोजून त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि ती कॅश आम्ही जप्त करून पुढील कारवाईसाठी निवडणूक विभागाचे जे वंजारी साहेब यांच्याकडे ती कॅश सुपूर्द करीत आहे सदरची रक्कम ही सतरा लाख चोवीस हजार पाचशे रुपये इतकी रक्कम आहे सर एवढी रक्कम नेमकी कशासाठी आणि कोण घेऊन जात होतं काय माहिती आहे का यासंदर्भात सदरची रक्कम जी प्रकाश समाधान पाटील तसेच अकबर पठाण नवाब अकबर पठाण पिपळवर राना त्यांनी सांगितलं का आम्ही शेतकरी आहे आणि सदरची रक्कम ही चार पाच जणांची होती आम्ही ती गुजरातवरून घेऊन येत होतो व्यापाऱ्याकडनं जे मिल असते तिथं तिथं माल देतात एक कापूस ही रक्कम घेऊन येत होते बाबा त्यांची त्यांनी असंच सांगित आहे आम्हाला संबंधित आता ज्यांच्यावर काय कारवाई होणार आहे किंवा आपल्याकडनं काय आहे आता तपास सदरची कॅश आम्ही जम जप्त करून निवडणूक अधिकाऱ्यात सपूर्द केलेली आहे आणि ते पुढील कारवाई करतील त्यांच्या ते